नमस्कार मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी Ahilyanagar मधला एक व्हिडिओ बनवलेला होता. Ahilyanagar मध्ये जो काही धार्मिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, जे षडयंत्र सुरू होतं, त्या षडयंत्राबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला होता आणि सगळ्या लोकांमध्ये एक जागृती निर्माण करण्याचं काम आपण केलं होतं. त्या व्हिडिओला आपण सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आपल्या सगळ्यांचा अतूट प्रेम, समर्थन आणि विश्वास पाहून, ठीक आहे, मला सुद्धा त्याच्यामध्ये भारावून आल्यासारखं झालं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि सगळीकडे तुम्ही एक शांततेचा संदेश तुम्ही दिला की आम्ही सगळेजण एक आहोत आणि महाराष्ट्र कुणी किती जरी समजा अशांत करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आम्ही शांत राहणार आहोत. आज पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या संवेदनशील विषयावर आपण बोलणार आहोत. पुण्याचा जो Shaniwar Wada आहे या ऐतिहासिक जागेवर झालेल्या घटनेबद्दल आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हा फक्त एक वाद नाही आहे, तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या संवेदनशीलतेचा आणि आपल्या एकतेचा प्रश्न आहे. मी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून जो सामाजिक एलोका आहे, स सामाजिक जो सलोखा आहे तो ज्या राखण्याचा त्या ठिकाणी सगळ्यांकडनं आपला प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण एकतेचा संदेश देणारे माणसं आता त्याच्यामध्ये राहिलेले नाही आहेत. ठीक आहे, न्यूज मीडियामध्ये वगैरे आपण सध्याच्याला पाहतोय, ठीक आहे, सगळे वात्रट प्रकारचे विषय त्याच्यामध्ये पसरवले जात आहेत, जे खरंच जनतेसाठी मॅटर करतात अशा प्रकारच्या विषयावर आज कोणीही बोलायला तयार नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, Shaniwar Wada पेशवाईच्या वैभवाचा साक्षीदार आपण ज्याला म्हणतो किंवा इतिहासाचा गौरव ज्याला आपण म्हणतो, इथे काही महिलांनी नमाज अदा करण्याचा व्हिडिओ समोर आला. लगेचच सोशल मीडियावर त्याच्यामध्ये वाद सुरू झाला. काही लोकांनी आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. प्रत्येकाचा त्याच्यामध्ये प्रतिक्रिया काय द्यायचं हा त्यांचा त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की बोलण्याचा तो अधिकार आहे. काही लोकांनी असं बोलले की हा हे धार्मिक स्वातंत्र्य आहे, जर कुणाला कुठे प्रार्थना करायची असेल, कुणी प्रार्थना केल्यामुळे एवढं त्याच्यामध्ये मोठा वाद निर्माण करण्याचं काही कारण नव्हतं. काहींनी असं सांगितलं की ही एक ऐतिहासिक वास्तू आहे, इथे अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये कृती कोणी करायला नाही पाहिजे. आता ते कोणाचं योग्य असेल, कोणाचं चुकीचं असेल, बरोबर असेल, चुकीचं असेल, पण या सगळ्यामध्ये आपण काय हरवलं तर या सगळ्यामध्ये आपण आपला सामाजिक सलोखा आणि आपली एकता आपण कुठेतरी हरवली. भाजपाच्या ज्या खासदार आहेत Medha Kulkarni यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत सांगितलं की शनिवार वाड्यावर शुद्धीकरण आंदोलन त्यांनी केलं, म्हणजे गोमूत्र शिंपून त्यांनी ते आंदोलन केलं. त्यांनी असं सांगितलं की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. Nitesh Rane वगैरे सारख्या जे नेते आहेत ह्या सगळ्या लोकांनी सुद्धा त्या मॅडमला पाठिंबा देऊन टाकला. ठीक आहे, काही त्याच्या अपवाद सुद्धा होते. रुपालीताई ठोंबरे पाटील वगैरे त्यांनी अशा प्रकारच्या घटनांना जोरदार विरोध सुद्धा केला. ते असं म्हणाले की Shaniwar Wada काय Medha कुलकर्णीच्या पप्पाचा नाही आहे. ठीक आहे, त्यांनी अशा प्रकारचा इथे वाद निर्माण करायचा काही विषय नव्हता. पण हे सगळं ऐकताना त्याच्यामध्ये मित्रांनो आपण एक गोष्ट विसरून जातो की आपली जी ओळख आहे ती हिंदू, मुस्लिम, मराठा अशी नाही आहे. ठीक आहे, पुणेकरांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपली खरी ओळख Punekar म्हणूनच आहे. ठीक आहे, Punekar कधीही द्वेषाला जागा वगैरे देत नाहीत. पुण्याची एक वेगळी संस्कृती आहे, ठीक आहे, वेगळं त्याच्यामध्ये एक अस्तित्व आहे. हे सगळे आपण विसरून का चालतोय? ठीक आहे, म्हणजे काही लोक या सर्वांमागे असं सुद्धा म्हणतात की राजकीय हेतूसुद्धा आहे. Murli Dhar Mohol यांचे जे काही प्रकरण सध्याच्याला सुरू आहे जागेच्या वादा निर ह्याच्या निमित्ताने, ठीक आहे, तर त्याच्याकडनं लक्ष वळवण्यासाठी सुद्धा हा सगळा गोंधळ केला जातोय. ठीक आहे, सत्य काय आहे, खरं खोटं त्याच्यामध्ये हे योग्य तपास जर कुणी केला तर त्याच्यामध्ये लक्षात येईल, आणि जर योग्य तपासच करायचा नसेल तर मग जे फक्त पसरवलं जातंय तेच लोकांमध्ये पसरेल. ठीक आहे, म्हणजे पण आपण मात्र मित्रांनो एक गोष्ट ठरवायला पाहिजे की आपल्या शहरामध्ये कुणीही Shantata भंग करू शकणार नाही. Punekar कोणत्याही राजकीय षडयंत्राला अजिबात बळी पडणार नाही. ठीक आहे, पुण्याचा मित्रांनो आज आपण पाहतोय एक काळ असा होता, म्हणजे ज्यावेळेस आम्ही घरं घेतले पुण्यामध्ये, म्हणजे माझं घर मी घेतलं, ताईला सुद्धा एक घर दिलं, तर त्यावेळेस आमच्या घरामधलं अंतर पाच मिनिटाचं होतं. त्यावेळेस पुण्याला जगातलं सगळ्यात बेस्ट लिव्हिंग सिटी म्हणून त्याच्यामध्ये दर्जा मिळालेला होता. आता आमच्या घरामधलं जे अंतर पाच मिनिटाचं होतं, माझं घर उठून काही लांब कुठे पळून गेलं नाही किंवा तिचं घर माझ्या घरापासून काही लांब पळून गेलं नाही. ठीक आहे, घरं तिथेच आहेत, पण आता ते जे पाच मिनिटाचं जे अंतर आहे ते आता पस्तीस मिनिटाचं अंतर झालंय. ठीक आहे, म्हणजे आपण आपला जो दर्जा होता बेस्ट लिव्हिंग सिटीचा, जगामध्ये बेस्ट लिव्हिंग सिटी म्हणून दर्जा मिळालेला, ठीक आहे, तो आपण हरवून बसलोय. हे मेन प्रश्न आहेत पुण्यामधले. ठीक आहे, तो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे, ठीक आहे, अजून बऱ्याच प्रकारच्या प्रदूषण वगैरे बऱ्याच प्रकारच्या अडचणी आहेत. ठीक आहे, ह्या सगळ्या अडचणी पुणेकरांच्या कोण सोडवणार? ठीक आहे, म्हणजे नेत्यांचं काम हे सगळ्या अडचणी सोडवणं आहे ना. ठीक आहे, ते आपण त्याच्यामध्ये सोडून दिलं. ठीक आहे, धर्म वगैरे आपल्याला कोण शिकवायला पाहिजे? मी तुम्हाला आपल्या Ahilyanagar च्या व्हिडिओमध्ये सांगितलं की स्वामी विवेकानंदांनी आपल्याला हिंदू धर्म शिकवला. ठीक आहे, म्हणजे आपल्यालाच नाही शिकवला, पूर्ण जगाला त्यांनी सम-, समजावून सांगितले की हिंदू धर्म म्हणजे काय आहे. ठीक आहे, हिंदू धर्म म्हणजे आम्ही सगळ्या धर्मांना आम्ही त्याच्यामध्ये मानणारे आहोत. ठीक आहे, बाकी कुठल्या धर्मामध्ये आता तिथे जेवढे सगळे धर्माचे लोक होते, जे ती कॉन्फरन्स जी चालू होती, ह्याच्यामध्ये प्रत्येकजण आपला धर्म किती चांगला आहे, श्रेष्ठ आहे सांगत होता. पण स्वामी विवेकानंद एकमेव असे व्यक्ती होते, त्यांनी तिथे जगाला सांगितलं की आमचा हिंदू धर्म तुमच्या जगापेक्षा सगळा वेगळा आहे, कारण आम्ही वसुधैव कुटुंब कुटुंबकममध्ये आम्ही विश्वास ठेवतो. ठीक आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणे त्याच्यामध्ये मान्य हा आमचा धर्म आहे. अशा स्वामी विवेकानंदांकडनं आपण हिंदू धर्म शिकायला पाहिजे. संत तुकाराम असू द्या, संत एकनाथ महाराज असू द्या, संत जनाबाई असू द्या, संत ज्ञानेश्वर महाराज असू द्या, ठीक आहे, हे सगळे आपले त्याच्यामध्ये यांचेच आपण वारसदार आहोत ना. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी आपल्याला हिंदू धर्म शिकवला, हे धार्मिक गुरु झाले आपले. ह्या धार्मिक गुरूंकडून आपण धर्म शिकला पाहिजे आणि जे राजकीय नेते आहेत त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे. ठीक आहे, जे पुण्याचे जे मेन प्रॉब्लेम आहेत हे मात्र कोणी सोडवत नाही आहे. पुण्याचा दर्जा एवढा खालावलेला आहे. पाच मिनिटाचं आमचं घराचं जे अंतर आहे ते आता पस्तीस मिनिटावर गेलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे I T कंपन्या वगैरे सगळ्या पुण्यातनं पळून चाललेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टींवर कोण विचार करणार आहे? ठीक आहे, तुम्हाला आम्ही कोणते प्रश्न म्हणजे आपण जनतेने ह्या लोकांना कोणते प्रश्न विचारायला पाहिजेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, धर्म हा आपल्याला सगळ्यांना वेगळं करण्यासाठी आहे का? नाही आहे. ठीक आहे, तो मानवता शिकवण्यासाठी आहे. काही लोक त्या Ahilyanagar च्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं, काही लोकांचे कमेंट होते की म्हणे अरे तू एवढं बोलतो, तुम्ही त्याच्यामध्ये कुराण वाचा, तुम्ही कुराण वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, म्हणजे सगळं तुमच्या डोक्यामध्ये कोण, तुम्ही वाचले का कुराण? ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्वतः कुराण वाचले आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगता असं कुराणमध्ये अशी शिकवून दिलेले आहे. ठीक आहे, सगळं कोणीतरी आपल्याला व्हॉट्सअपवरनं त्याच्यामध्ये ताटात वाढून देतंय आणि तुम्ही आपलं ते त्याच्यामध्ये वाचताय आणि पुढे इकडे तिकडे पसरवताय आणि धर्माबद्दल सांगताय. एक गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे, जो मुस्लिम समाज भारतामध्ये आहे आणि जो मुस्लिम समाज अफगाणिस्तानचा तालिबानी मुस्लिम आहे, ठीक आहे, ह्या दोघांमध्ये तुम्हाला फरक करावाच लागेल. ठीक आहे, आणि एक गोष्ट तुम्हाला कधी आपल्या सगळ्यांना विसरून चालणार नाही की भारतातला जो मुस्लिम समाज आहे तो भारतीय मुस्लिम समा मुस्लिम आहे आणि जो हिंदू समाज आहे, आपण सगळेजण एकत्र राहत आहोत आणि एकत्रच राहावं लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही एकाही माणसाला भारताच्या बाहेर असं डिपोर्ट करू शकत नाही. ठीक आहे, देश हा आपला सगळ्यांचा आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला सगळ्यांसोबतच राहावं लागणार आहे. आणि इथे जर तुम्ही यांच्यासोबत भांडण करत बसला तर तुमची तुमचं काय त्याच्यामध्ये भविष्य आहे? ठीक आहे, जर शेवटपर्यंत आपल्याला एका एकूण एकाच्या शेजारी जर आपल्याला राहायचं असेल, Ahilyanagar च्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं होतं तुम्हाला मेसेज, आज आपण तिथे पाहतोय काही लोक त्याच्यामध्ये धार्मिक अजूनही तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. ठीक आहे, म्हणजे हे सगळेजण सोबत व्यापार करणारे लोक आहेत. हिंदूंच्या दुकानातनं घेऊ नका आणि मुस्लिमच्या दुकानातनं घेऊ नका. ठीक आहे, मुस्लिम लोकांनी विरोध करा जर कोणी म्हणत असेल तुम्हाला की मुस्लिमच्या दुकानातनं खरेदी करा. ठीक आहे, कारण एक गोष्ट लक्षात घ्या, भाजीपाला समजा फळं वगैरे आहेत, आमच्याकडे आंब्याची बाग आहे. ठीक आहे, म्हणजे मी हिंदू आहे, आंब्याची बाग आहे, माझे आंबे जर मला विकायचे असतील तर मला मार्केटमध्ये जाऊन तुम्ही विकायला सांगा, मला वेळ नाही आहे. ठीक आहे, मी जर समजा कुणाला विकायचं म्हणलं त्याच्यामध्ये तर आता घेणारा समजा तो मुस्लिम समाज आहे. ठीक आहे, मुस्लिम समाज ते घेऊन मार्केटमध्ये विकणार आहे. प्रत्येकाचं ठरलेलं काम आहे. तुम्ही जर त्या मुस्लिम समाजाच्या माणसाकडनं जर आंबे तुम्ही घेणार नसाल तर माझे आंबे मी कुणाला विकायचे? ठीक आहे, आता जो व्यक्ती माझ्याकडे आंबे घ्यायला विक येईल त्याच्यामध्ये किती असे आता हिंदूंचे व्यापारी आहेत की जे आंबे तिथे बसून विकतात, किती हिंदूंचे व्यापारी आहेत जे माझ्या शेतातला भाजीपाला तिथे नेऊन विकतात. ठीक आहे, म्हणजे मुस्लिम समाजाचा एखादा माणूस तिथे जर मार्केटमध्ये काही विकत असेल तर तो माझ्या हिंदूच्या मी पिकवलेला मालच त्याच्यामध्ये तो विकतोय. हे आपल्या डोक्यामध्ये कधी कोण शिकवणार आहे तुम्हाला? ठीक आहे, व्यापार जो आहे तो व्यापारामध्ये प्रत्येकाला त्याच्यामध्ये एक भूमिका आहे. ठीक आहे, प्रत्येक व्यापारी आपल्या एका गोष्टीचं त्याच्यामध्ये काम करतो. ठीक आहे, मुस्लिम समाजाचा माणूस काय आता म्हणजे मी मुस्लिम समाजाच्याच शेतातले आंबे विकणार असं जो म्हणत असेल, मुस्लिम समाजाच्या लोकांकडे कुठे आंब्याची शेती आहे? ठीक आहे, मेजर तर हिंदूंचेच लोक आहेत ना. ठीक आहे, म्हणजे आंबे समजा आपलेच त्याच्यामध्ये त्या लोकांना विकायचं आहे. मग आता तुमच्यातले काही लोक म्हणणार की प्रॉफिट ते लोक कमवत आहेत, ठीक आहे, तुम्ही तिथं जाऊन आंबे विकून बघा. ठीक आहे, तू विकतो का आंबे माझे? ठीक आहे, तू ये माझ्याकडनं आंबे विकत घेऊन जा आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये बसून विकून दाखव. ठीक आहे, विकतो त्याच्यामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, व्यापारामध्ये तुम्ही अशा प्रकारचा हिंदू मुस्लिम वगैरे तुम्ही आणू शकत नाही. आपण देवळामध्ये आता तुम्ही लोक, आपण समजे समजा हिंदू लोक देवळामध्ये नतमस्तक होतो, देवावर आपली श्रद्धा आहे. ठीक आहे, मुस्लिम समाज मशिदीमध्ये माथा टेकवतो. ठीक आहे, काही असू द्या, पण दोन्ही ठिकाणी प्रार्थना त्याच्यामध्ये ही शांततेसाठीच असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे माझं घर चा व्यवस्थित चाललं पाहिजे. ठीक आहे, देवा माझ्यावर आशीर्वाद ठेव. ठीक आहे, माझ्या घरामध्ये शांती राहू दे. माझ्या घरामध्ये शांती राहिली, आजूबाजूच्या घरामध्ये शांती राहिली, तर गावामध्ये शांती राहिली, तर देशामध्ये शांती राहील. ठीक आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी जी प्रार्थना असते ती शांततेसाठी असते.
ठीक आहे, म्हणजे मी माझ्या देवा समजा मी मा महादेवावर माझी श्रद्धा आहे, मी महादेवापाशी जाऊन म्हणतो का की देवा सगळे मुस्लिम लोक त्याच्यामध्ये मरून जाऊ दे, ठीक आहे, त्याच्यामध्ये सगळे असं होऊ दे, असं म्हणतो का मी? ठीक आहे, म्हणजे मी प्रत्येकजण देवापाशी जाऊन काय करतो की देवा माझ्यावर आशीर्वाद ठेव, ठीक आहे, माझ्या कष्टाला फळ दे, माझं त्याच्यामध्ये काही चुकत असेल तर हे होऊ दे. प्रत्येकजण शांतीसाठीच प्रार्थना करत असतो, आपल्या घराच्या शांतीसाठी. त्याचं घर शांत राहिलं तर गाव शांत राहतं, देश शांत राहतो, राज्य शांत राहतं. ठीक आहे, पण काही जण या शांतीला राजकारणामध्ये बदलतात. ठीक आहे, द्वेष, वाद, मतभेद पसरवतात. पण मित्रांनो, आपण बदलायचं नाही, आपण एकतेने उभे राहायचं. लक्षात ठेवा, पुणे ही संतांची भूमी आहे. ठीक आहे, ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव महाराज, ठीक आहे, देहू वगैरे आपलं तिथे आपण जातो का ना, आळंदीला जातो आपण, स देहूला जातो. ठीक आहे, सगळ्यांनी काय सांगितलं तुम्हाला? सगळ्यांनी सांगितले का किंवा हिंदू संत तुकाराम महाराज आता देहूचे आहेत आपले, ठीक आहे, आळंदी आपली तिथेच आहे. त्यांनी सांगितले का तुम्हाला की तुम्ही हिंदू मुस्लिम भांडण करून घ्या? काय सांगितलंय? आम्ही सगळे एकच आहोत, फक्त देवाची नावं वेगळी आहेत. हेच शिकवलं ना संतांनी आपल्याला. मग त्या संतांनी जे सांगितलं आपण त्यांचे वारसदार आहोत, आपण हे सगळं का विसरतोय? ठीक आहे, मी तुम्हाला परत एकदा आवाहन करेन की हा संदेश पुन्हा एकदा जगाला दाखवून द्या की आम्ही शांततेचे, प्रेमाचे आणि एकतेचे वारसदार आहोत. ठीक आहे, Shaniwar Wada ही फक्त एक इमारत नाही आहे, तर ती आपल्या इतिहासाची ओळख आहे. ती आर्किओलॉजिकल सर्वे इंडियाची संरक्षित वास्तू आहे. अशा ठिकाणी कुणीही त्याच्यामध्ये धार्मिक कृतीसाठी परवानगी कुणाला जर करायचं असेल तर धार्मिक कृतीसाठी परवानगी आवश्यक असते. परंतु आता प्रशासनाने चौकशी केली पाहिजे की जर त्या म्हणजे त्या महिला स्वतःच्या धार्मिक प्रार्थना म्हणून तिथे जाऊन मज नमाज पडत होत्या का? म्हणजे सरळ साधी गोष्ट आहे. ठीक आहे, मुस्लिम समाज समजा तुम्ही तरी आता आता तुम्ही कुणीतरी असं विनाकारण गणपतीची मूर्ती घेऊन तिथे जाऊन तुम्ही प्रार्थना करणार का? आपल्या घरी प्रार्थना करायला काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे, म्हणजे कुणीतरी त्याच्यामध्ये तसं का करेल? ठीक आहे, म्हणजे हा एक फक्त आणि फटक कटक कट कारस्थान आहे, हे समजण्याची आपल्याला गरज आहे. ठीक आहे, म्हणजे कुठलं जरी समजा प्रार्थना करायची असेल तर त्यासाठीची एक बेसिक गोष्टी असतात. ठीक आहे, नमाज जर पडायची असेल, आता काही मुस्लिमचे लोकसुद्धा त्याच्यामध्ये सांगत आहेत, नमाज पडायची असेल तर त्यासाठी सुद्धा काही बेसिक शुद्धीकरण गरजेचं असतं. ती शुद्धीकरण करण्याची तिथे सोय आहे का? मग त्या महिलांनी कशा पद्धतीने नमाज पडली? कुणीतरी आपल्या धर्माचा अपमान वगैरे का म्हणून करेल? ठीक आहे, म्हणजे प्रशासनाने योग्य चौकशी करणं गरजेचं आहे. पण माहिती आहे, जे सगळे हा वाद पसरवतात ना त्यांना हे पक्क माहिती आहे की आम्ही योग्य ती चौकशी त्याच्यामध्ये होऊ देणार नाही. ठीक आहे, मग आम्ही कुणालाही तिथे बसू शकतो आणि प्रार्थना करायला लावू शकतो आणि त्यानंतर अशा प्रकारचा आम्ही वाद निर्माण करू शकतो. ह्या सगळ्या कटकारस्थानाला मित्रांनो तुम्ही समजा, आज आपल्यावर, ठीक आहे, आज आपल्याला आपल्या सगळ्यांवर विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्याला जी Shantata ती त्या ठिकाणी राखायची आहे. मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांना एकच गोष्ट ठरवायची आहे की तुम्हाला द्वे आपल्याला द्वेष पसरवायचा आहे का आपल्याला प्रेम पसरवायचं आहे? आपल्या धर्माचं, श्रद्धेचं, ठीक आहे, आपल्या धर्माचं तुम्ही रक्षण करा, आपल्या श्रद्धेचं तुम्ही रक्षण करा, पण दुसऱ्याच्या धर्माचा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आदर करायला पाहिजे. दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष करून आपल्या धर्माचा आदर आपल्याला करता येत नाही. ठीक आहे, कारण आपल्या स्वामी विवेकानंदांनी आपल्याला ते शिकवलेलं नाही आहे. ठीक आहे, आणि हाच खरा भारतीयपणा आहे. ठीक आहे, हेच खरं Deshprem आहे.
ठीक आहे, मी आपल्या सगळ्या पुणेकरांना परत एकदा त्याच्यामध्ये आवाहन करतो की अफवा पसरू नका, भांडणं उकरू नका, शांतता राखा. पुणेकरांचे मेन प्रश्न काय ते समजावा, ठीक आहे, ते समजून घ्या आणि आपल्या राजकीय नेत्यांना समजावून सांगा की बाबा तुला ज्याच्यासाठी निवडून दिले ते काम तू कर. ठीक आहे, तू आम्हाला धर्म नको शिकू, तू काय धार्मिक गुरु आहे का? ठीक आहे, धार्मिक गुरु आमचे कोण आहेत? धार्मिक गुरु आमचे विवेकानंद आहेत, धार्मिक गुरु आमचे संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज हे आमचे धार्मिक गुरु आहेत. त्यांनी आम्हाला धर्म शिकवलेला, आम्ही त्याचं पालन करू. ठीक आहे, तू तुझं काम कर ना. ठीक आहे, कारण पुणे शहर हे काय फक्त शहर नाही आहे, तर ही एक संस्कृती आहे, ही एक भावना आहे. ठीक आहे, ती एकतेचा श्वास आहे. जर तुम्ही खरेखुरे देशप्रेमी असाल, ठीक आहे, तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो की समाजामध्ये एकता आणि शांतता आणि प्रेम आपल्या सगळ्यांना पसरवायचं आहे. आणि हे पसरवण्यासाठी मी तुम्हाला परत एकदा विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, सर्वांपर्यंत शांततेचा संदेश तुम्ही पोहोचवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे आपण सत्यासाठी बोलणार आहोत, समाजासाठी बोलणार आहोत, ठीक आहे, देशाच्या एकतेसाठी आपण बोलणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, तुमची म्हणजे मी बऱ्याच वेळेस पाहतो Ahilyanagar चे एवढे कमेंट तुम्ही लोकांनी केले, सगळ्या कमेंटला मी एका दिवशी उत्तर देणार आहे तुमच्या. म्हणजे काही लोकांनी अक्षरशः म्हणजे तुम आता त्यांच्या त्यांच्या बुद्धीचा तो प्रश्न आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट केलेले आहेत, असो त्याच्यावर आपण एका दिवशी बोलूया. ठीक आहे, आज इथेच थांबतो. ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.